हॅलो, नमस्कार. मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पोस्टाच्या एका जबरदस्त योजनेबद्दल जाणून घेणार आहोत, जिचं नाव आहे RD recurring deposit scheme. जर तुम्ही थोडे थोडे पैसे जमा करून भविष्याकरिता एक मोठा फंड जमा करू इच्छित आहात, तर हा व्हिडिओ तुमच्याकरिता आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात RD recurring deposit scheme नेमकी काय आहे, यावर तुम्हाला व्याज किती मिळतं, या व्याजावर तुम्हाला टॅक्स लागतो का, त्याचबरोबरीनं कोण घेऊ शकतो ही योजना, पैसे कधीपर्यंत जमा करावे लागतील, त्याचबरोबर याचे फायदे आणि नुकसान काय आहे, तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. योजनेमध्ये 10,000 रुपये गुंतवून 5 वर्षामध्ये 7 लाख रुपये कसे मिळवू शकाल, समजावून घेऊयात संपूर्ण कॅल्क्युलेशन. तर पहा, तुम्ही दरमहा कमी अधिक रकमेची बचत करून सुरक्षित गुंतवणूक पर्याय नेहमी शोधत असता. तर पोस्ट ऑफिस 5 वर्षाची आवर्ती ठेव म्हणजे RD योजना तुमच्यासाठी एक चांगला पर्याय असू शकतो. या योजनेमध्ये पहा, गुंतवणूकदाराला 6.7% वार्षिक व्याज मिळतं. आता हा व्याजदर बँकेपेक्षा नक्कीच जास्त आहे, जे तिमाही आधारावर चक्रवाढ होते. हे खाते दरमहा किमान 100च्या ठेवीसह उघडता येते आणि कमाल गुंतवणूक मर्यादा याला नाही. त्याचबरोबरीनं सरकारी हमी आणि निश्चित परताव्यासह ही योजना लहान गुंतवणूकदारामध्ये लोकप्रिय होत आहे. तर RD स्कीममध्ये तुम्ही कमीत कमी 100 रुपयाच्या ठेवीसह चालू करू शकता आणि जास्तीत जास्त कितीही रुपये तुम्ही ठेवू शकता, त्याला मर्यादा नाही. आता समजून घ्या पोस्ट ऑफिस 5 वर्षाची आवर्ती ठेव RD योजना ही एक सुरक्षित पर्याय आहे. यामध्ये तुम्ही दरमहा थोडीशी थोडीशी रक्कम जमा करून चांगली बचत करू शकता. ही योजना विशेषतः लहान गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर मानली जाते. आता पहा व्याजदर आणि ठेवीची रक्कम. व्याजदर वार्षिक 6.7%, त्रैमासिक चक्रवाढ म्हणजेच दर 3 महिन्याने. योजना अंमलात कधी आली? 1 जानेवारी 2024 पासून प्रभावी. किमान मासिक ठेव 100 रुपये 10 रुपयाच्या पटीमध्ये आणि कमाल मर्यादा कोणतीही कमाल मर्यादा नाही. आता कमीत कमी तुम्ही 10 रुपयाच्या पटीने म्हणजे 100, 200, 300, 400 अशी मासिक रक्कम तुम्ही ठेवू शकता आणि जास्तीत जास्त त्याला कोणतीही मर्यादा नाही. यानंतर पहा खाते कोण उघडू शकते? कोणतीही प्रौढ व्यक्ती. त्यानंतर संयुक्त खातं 3 प्रौढ व्यक्ती उघडू शकतात. अल्पवयीन किंवा मानसिकदृष्ट्या अक्षम व्यक्तीसाठी पालक उघडू शकतात. 10 वर्ष आणि त्याहून अधिक वयाचे मूल त्याच्या किंवा तिच्या स्वतःच्या नावाने उघडू शकतात. त्यानंतर पहा, एक व्यक्ती अनेक खाते उघडू शकतो. आता पहा, व्याज कसे मोजले जाते. पोस्ट ऑफिस रिकरिंग डिपॉझिटसाठी वरील चक्रवाढ व्याज मोजण्याकरिता एक विशेष सूत्र वापरले जातं. जर एखाद्या व्यक्तीने पोस्ट ऑफिस RD योजनेत दरमहा 10,000 रुपये जमा केले तर 5 वर्षात म्हणजेच 60 महिन्यात एकूण ठेव रक्कम 6 लाख होईल. त्यावर वार्षिक 6.7% व्याजदरासह त्रैमासिक चक्रवाढ व्याजाच्या आधारावर या रकमेवर सुमारे 1,13,659 व्याज मिळतं. म्हणजे परिपक्वतेवर एकूण 7,13,659 रुपयाची रक्कम मिळते. आता येथे पहा, पैसे जमा करण्याचे नियम. आता तुमचं खातं तुम्हाला रोख किंवा चेकने उघडता येतं. जर खाते 1 ते 15 तारखेच्या दरम्यान उघडले असेल तर दर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हप्ता जमा करावा लागेल. आणि जर खातं 16 तारखेपासून ते महिन्याच्या अखेरीस उघडले असेल तर प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसापर्यंत रक्कम जमा करावी लागेल. म्हणजेच लक्षात घ्या, खातं तुम्ही महिन्याच्या 1 ते 15 तारखेदरम्यान उघडलं असेल तर दर महिन्याला 1 ते 15च्या मध्ये तुम्हाला तुमचा हप्ता भरावा लागेल. आणि 15 नंतर जर उघडलं असेल तर तुम्हाला पुढील 15 ते 30 तारीखपर्यंत तुमचा हप्ता तुम्हाला भरावा लागेल. त्यानंतर पहा, डिफॉल्ट झालं तर काय होईल. प्रत्येक 100 रुपयाच्या हप्त्यासाठी प्रत्येक महिन्यासाठी 1 रुपये दंड आकारला जाईल. सलग 4 महिने हप्ते जमा केले नाहीत तर खाते बंद केले जाईल. तरी हे खातं तुम्ही 2 महिन्याच्या आत पुन्हा सक्रिय करू शकता. तुमचे डिफॉल्ट 4 पेक्षा कमी असतील तर तुमचे खाते दीर्घकालासाठी सक्रिय ठेवता येते. तुम्हाला थकबाकीचे हप्ते जमा करता येतात. एकाच वेळी आगाऊ रक्कम जमा करण्याची सुविधा. जर तुम्हाला दरमहा पैसे भरणे कठीण होत असेल, काही प्रॉब्लेम असतील, इश्यू असतील तर तुम्ही आगाऊ रक्कम जमा करू शकता. खाते बंद केले नाही तर तुम्ही एका वेळी 5 वर्षापर्यंत हप्ते भरू शकता. असं केल्यास तुम्हाला 6 महिन्याच्या आगाऊ ठेवीवर 10 रुपयाची सूट आणि 12 महिन्याच्या ठेवीवर 40 रुपयाची सूट मिळते. कर्ज सुविधा. तुमच्या खात्यामध्ये 12 हप्ते जमा झाले असतील आणि खाते नियमित असेल तर तुम्ही देखील ठेव रकमेच्या 50% पर्यंत कर्ज घेऊ शकता. तर येथे लक्ष द्या, 1 वर्ष म्हणजे 12 महिने जर तुम्ही व्यवस्थित हप्ते भरत असाल तर तुम्ही तुमच्या रकमेवर 50% पर्यंत कर्ज घेऊ शकता. तर आता या कर्जावर तुम्हाला लागणारं व्याज काय आहे ते पाहूयात. कर्जावरील व्याज.
RD व्याजावर प्लस 2% कर्जाची परतफेड एक रकमी किंवा मासिक हप्त्यामध्ये करता येते. कर्ज वेळेवर परत केले नाही तर कर्जाची रक्कम आणि व्याज परिपक्वतेच्या रकमेतून वजा केले जाईल. उदाहरणार्थ पहा, जर तुमचे 1 लाख रुपये जमा असतील तर तुम्हाला कर्ज किती मिळू शकतं? 50% म्हणजे 50,000 रुपये. मग तुम्ही घेतलेलं कर्ज वेळेवर भरत नसाल तर तुमच्या उरलेल्या रकमेमधून तुमचं कर्ज आणि त्यावरील व्याज कापून घेतला जाईल. आता पहा, वेळेपूर्वी खातं बंद करण्याचे नियम. तुम्हाला तुमचं खातं 3 वर्ष पूर्ण झाल्यावर खाते बंद करता येते. परंतु जर खाते मुदतपूर्वी बंद केले तर पोस्ट ऑफिस बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. त्यामुळे आगाऊ ठेव कालावधीपूर्वी खाते बंद करता येत नाही. परिपक्वता आणि विस्ताराची सुविधा. हे खातं 5 वर्ष म्हणजे 60 महिने कालावधीसाठी आहे. ते आणखी 5 वर्षासाठी वाढवता येतं. म्हणजे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही दरमहा 10,000 रुपये जमा केले तर 5 वर्षानंतर तुम्हाला तब्बल 7 लाखाच्या वरती रक्कम मिळते. तर त्या 5 वर्षानंतर देखील तुम्ही अजून 5 वर्ष हे खातं चालू ठेवू शकता. तर येथे पहा, मुदत वाढी दरम्यान खाते कधीही बंद करता येते. म्हणजे 5 वर्षानंतर तुमचं खातं मॅच्युअर होतं, त्यानंतर तुम्ही 5 वर्ष वाढवून घेता. त्या 5 वर्षामध्ये मध्ये कधीही तुम्ही तुमचं खातं बंद करू शकता. त्याचबरोबरीनं संपूर्ण वर्षासाठी तुम्हाला 6.7% RD दरानं व्याज मिळतं. अपूर्ण वर्षासाठी बचत खात्याच्या दराचे व्याज. मुदतपूर्तीनंतर खाते कोणतीही रक्कम जमा न करता 5 वर्षासाठी चालू ठेवता येते. म्हणजे परिपक्वतेनंतर 5 वर्षे तुम्ही अजून वाढवून घेतली आणि त्या दरम्यान तुम्ही पैसे भरले नाही तरी तुमचं खातं सक्रिय राहतं. म्हणजे त्या रकमेवर तुम्हाला 5 वर्ष व्याज देखील मिळेल. तर आता महत्त्वाचं पहा, असं होऊ नये परंतु खातेदाराच्या मृत्यूवर म्हणजे खातेदाराचा मृत्यू झाला तर नामनिर्देशित व्यक्ती किंवा कायदेशीर वारस पोस्ट ऑफिसमध्ये क्लेम फॉर्म सादर करून रक्कम मिळवू शकतो. जो कोणी खात्याचा नॉमिनी असेल किंवा नॉमिनी नसल्यास जो कोणी वारस असेल ती व्यक्ती फॉर्म भरून ते खातं त्याच्या नावावर करू शकतं. आता पहा, त्यांना हवे असेल तर ते मूळ मुदतीसाठी खाते चालू ठेवू शकतात. मृत्यूपत्र सादर करून तुम्हाला खातं बंद देखील करता येतं. आता सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या योजनेवर तुम्हाला 80C कलम लागत नाही, म्हणजे तुम्हाला ही योजना टॅक्स फ्री नाही. आता तुमचं खातं पोस्टामध्ये असू द्या किंवा नसू द्या, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुमचं पोस्टामध्ये खातं नसल्यास तुमच्या जवळच्या कोणत्याही पोस्टामध्ये तुमचा एक फोटो, आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन जा. सोबतच तुमची भरावायची रक्कम. येणाऱ्या 24 तासामध्ये पोस्टामध्ये तुमचं खातं उघडलं जाईल. माहिती आवडल्यास एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.